नमस्कार, आपण पाहतात R T news twenty four H D. नांदेडहून मुख्य संपादक फराद बेग यांची रिपोर्ट. नायगाव विधानसभा मतदारसंघ हा पारंपरिक राष्ट्रवादीचाच. कार्यकर्ता व व्यापाऱ्यांच्या बैठकीत शिरीषभाऊ गोरठेकरांना उमेदवारी मिळावी, एकमुखी ठराव. माजी केंद्रीय कृषी मंत्री माननीय शरदचंद्रजी पवार यांच्या राष्ट्रवादी पक्ष स्थापनेपासून आजपर्यंत नांदेड जिल्ह्यातील नायगाव, किनवट, कंधार हा विधानसभा मतदारसंघ काँग्रेस राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या आघाडीमधील वाटाघाटीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडे राहिला आहे. आगामी विधानसभा निवडणुकीत नायगाव मतदारसंघ राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाला सोडून युवा नेते माजी सभापती शिरीषभाऊ देशमुख गोरठेकर यांना राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटातून उमेदवारी द्यावी असा एकमुखी ठराव उमरी येथील मोंढा भागातील गोरठेकर कॉम्प्लेक्समध्ये नायगाव, धर्माबाद, उमरी येथील कार्यकर्ता व व्यापारी यांच्या पार पडलेल्या बैठकीत एकमुखी ठराव घेण्यात आला. उमरी येथे दिनांक चोवीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी सकाळी अकरा वाजता मोंढा भागातील गोरठेकर कॉम्प्लेक्स मध्ये उमरी, धर्माबाद व नायगाव तालुक्यातील व्यापारी व पक्षाचे स्थानिक गाव पुढारी कार्यकर्ते यांची संयुक्त बैठक पार पडली असून त्यामध्ये मतदारसंघातील पक्षाच्या प्रमुख कार्यकर्ते या मनोगत जाणून घेण्यात आले. यात शिरीषभाऊ देशमुख गोरठेकर यांनी विधानसभा निवडणुकीत राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे उमेदवार घेऊन उभे राहावे अशी मागणी करण्यात आली. तसेच गेल्या आठवड्यात मतदारसंघातील पक्षाचे प्रमुख कार्यकर्ते मुंबई येथे माननीय जयंत पाटील, प्रदेशाध्यक्ष राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गट व माननीय माजी खासदार सौ सुप्रियाताई सुळे व महाराष्ट्र राज्याचे माजी आरोग्यमंत्री माननीय राजेशजी टोपे साहेबांची भेट घेऊन नांदेड लोकसभेला रवींद्र चव्हाण यांची उमेदवारी काँग्रेसकडून निश्चित झाल्यासारखे आहे. तसा त्यांच्या काँग्रेस कमिटीचा प्रस्ताव उच्च कमांड गेला आहे. तसे झाले तर नायगाव विधानसभा मतदारसंघ राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरद पवार गटाला सोडून घेऊन माननीय शिरीषभाऊ देशमुख गोरठेकर यांना महाविकास आघाडीची उमेदवारी द्यावी आणि दोन्ही युवा चेहरे एकत्र आल्यास मतदारसंघात वातावरण अनुकूल राहील अशी सविस्तर चर्चा माननीय वरिष्ठ नेत्यांशी करून माननीय साहेबांना सांगितले. राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरद पवार गटाची नायगाव विधानसभेचे अधिकृत नायक तिकीट सोडवून घ्यावे यासाठी माननीय जयंत पाटील साहेब, माननीय खासदार सौ सुप्रियाताई सुळे, माननीय राजेश टोपे साहेब यांना सांगितले. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला माननीय शिरीषभाऊ देशमुख गोरठेकर यांचा सारखा प्रबळ आणि स्वच्छ उमेदवार नाही तेव्हा उमेदवारी द्यावी अशी मागणी करण्यात. यावेळी सुभाषराव देशमुख गोरठेकर, दासाराव देशमुख गोरठेकर, परवीनभाऊ सारडा, सदाशिव पुप्पुलवाड, बालाजी जाधव, आनंदराव येलमगोंडे, गजानन खांडरे सोबत कार्यकर्ते होते. घेण्यात आलेल्या पत्रकार परिषदेत माननीय शिरीषभाऊ देशमुख गोरठेकर यांनी महाविकास आघाडीचा धर्म पाळून माननीय शरदचंद्रजी पवार यांनी उमेदवारी दिल्यास सर्व ताकदीने लढवू असे जाहीर केले. यावेळी माजी सभापती दत्तात्रय रेड्डी, रमेश पाटील बाळापूरकर, सुभाषराव देशमुख गोरठेकर, दासाराव गोरठेकर, बालाजी जाधव, आनंदराव येलंगोंडे, सदाशिव पुपुलवाड, वीरप्पा मदनूरकर, अनंत रापणवाड, देवदास बिबटवाड, राजू पाटील डगे, दत्ता पांचाळ, भास्कर बिलवंडे, गणेश अन्नेमवाड, अशोक झडते, गणेश बट्टेवाड यासह पक्षाचे अनेक पदाधिकारी उपस्थित होते. जिल्ह्यातील व महाराष्ट्रातील दिवसभरातील घडामोडी पाहण्यासाठी R T I news twenty four H D YouTube चॅनलला सबस्क्राईब आणि लाईक करा.
कडच आम्ही आमचं म्हणणं मांडलेलं आहे आणि नायगाव विधानसभा हे सोडून घेण्याच्या प्रयत्नात आम्ही निश्चित प्रमाणात आहोत. त्यावेळेस आमच्या वरिष्ठ पातळीवर जे काही आमचे शरद पवार आदरणीय साहेब असतील, जयंत पाटील असतील, सुप्रिया सुळे असतील, राजेश टोपे साहेब असतील, दांडेगावकर साहेब असतील, त्यांनी जे आदेश देतील त्या आदेशाला आम्ही मानून आमच्या पूर्ण पुढचा निर्णय आम्ही त्यावेळेस सांगू तुम्हाला. नाही, तसं काही आश्वासन नाही, कारण की महाविकास आघाडीमध्ये असताना आपण पहिलं दोन वेळेस राष्ट्रवादीच्या माध्यमातून नायगाव विधानसभा लढवलेली होती. तर त्याच पार्श्वभूमीवर आजही आम्ही शरद पवार साहेबांना सांगितलं की ही राष्ट्रवादीला जागा आहे, कारण की नांदेड जिल्ह्यात तीन जागा होत्या, एक माहूर, किनवट, नायगाव आणि दुसरा कंधार लोहा. तर आमची भूमिका तीच राहील की ही तिन्ही सीटा आजही मागून घेतलं तर चांगलं राहील.
आमच्या पक्षाच्या नेत्याकडे मागणी केली, काँग्रेस पक्षाचं काय सांगावं?
नेत्याकडे मागणी केली. आता काँग्रेस आणि आघाडी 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 आघाडीमध्ये असल्यामुळे आणि आघाडीचे सर्व नेते वरच्या पातळीवर बसतील आणि त्यावेळेस चर्चा करतील ना.
बस चर्चा कर.
आपलं मागलं तर काम पाहिजे ना, मागलंच नाही तर हे होणार नाही.
बरं, आम्ही दावा केला ते तुमच्या माध्यमातून पुढे जाऊ.
सर, परवा आपण जे मुंबईला गेला सुप्रियाताई सुळे यांना भेट घेण्यासाठी, तेव्हा सुप्रियाताई सुळेचं म्हणणं होतं की जे नायगाव मतदारसंघाचे दोन चेहरे एक ठिकाणी आल्यानंतर आपल्याला काही विकास होईल, या संदर्भात आपण तिथं काय म्हणणार?
आजच्या घडीला आम्ही तिकिटापुरतंच मागितलेलं आहे. दोन्ही चेहरे चांगले आहेत आणि दोन्ही चेहऱ्याला जसं म्हणल्यावानी की सगळ्यांचं धर्माबाद असेल, नायगाव असेल, उमरी असेल, इथून दोन्ही चेहऱ्याला आहे. आणि त्यावेळेस आम्ही ज्यावेळेस जाईल त्यावेळेस निश्चितप्रमाणे जे काही राहिलेलं आहे ते पूर्ण करण्याची जबाबदारी आमच्यावर राहील.
आणि गोरठेकर घराण्याचा वारस एकच राहणार आहे, तो म्हणजे निश्चित झालेला आहे.
ते बऱ्याचशा लोकांचं म्हणणं आहे.
नाही असेल बघा, शरद पवार साहेब आणि अजित पवार साहेब यांच्यात तर चाललंय, तर पण ते आपल्याला त्याच्याबद्दल काहीच बोलायचं नाही.
हा,
आम्हाला आमच्या घराण्याचा चेहरा निश्चित झालेला आहे,
चांगली गोष्ट.
त्याच्यामध्ये काही नाही. आणि दुसरी गोष्ट अशी आहे, आदरणीय कैलास अशी बापूसाहेब देशमुख गोरठेकर, आदरणीय वसंतरावजी चव्हाण हे कर्तृत्ववान दोन नेत्यांचे पुत्र जर एका जागी आले, निश्चितच याच्यामध्ये काही फरक पडेल असेही असं आम्हाला वाटतं महाविकास आघाडी.
तुम्हाला जे वाटते ते आम्हालाही वाटते फरक पडतो म्हणून, परंतु आमचं मी काय बोलायला होतो की त्याच्यामध्ये तुमच्यापैकी एक पक्ष जर म्हणजे लोकांच्या निदर्शनात जर आलं की बाबा हेच आहेत आमचे गोरठेकर घराण्यामधला सुपुत्र हा
बर, आजच्या मीटिंग मध्ये काय ठरलंय ते तुम्ही सांगा साहेब.
सांगा ना.
आजच्या मीटिंगमध्ये शिरीष मोहोळचं नाव शिरीष मोहोळचं नाव ठरलं.
हा, गुड गुड.
सूचना आल्या की हे हे विधानसभा निवडणुका सुरू होणार आहेत, तर आपल्या तालुक्यातील, आपल्या शहरातील एक व्यक्ती, मी आता त्याचं नाव घेत नाही, त्यानं तुमच्या नावावर उमरी धर्माबाद नायगाव तालुक्यात समाजाच्या नावावर मतदान मागितलंय, मी उभा टाकणार आहे उमेदवार असं जाहीर केलं आणि प्रचारही सुरू केला.
मला मला तुमचा प्रश्नच कळला नाही.
याबद्दल तुमचं म्हणणं काय?
मला एक हे बघा, कोणी एक व्यक्ती नका सांगू, आपण इथं परिस्थिती कळली.
नाही नाही, नाव तुम्हाला पाटलांना माहीत असेल, त्यांच्या चर्चे झाले असेल किंवा दत्त दत्तू रेड्डीला
अच्छा अच्छा, ओके.
डॉक्टर साहेबांचं डॉक्टर साहेब आज क्लिअर करून टाकले भाषणात.
झाला
आज डॉक्टर साहेबांनी भाषणामध्ये क्लिअर केलेलं आहे तुमच्या प्रश्नाचं केलं आहे.
त्यांनी स्वतः.
डॉक्टर विभूते हे यावेळेस त्यांच्यावरच्या वैयक्तिक अन्यायामुळे ते समाजाच्या पुढे गेलेले होते आणि त्यांनी आज डिक्लेअर केलेलं आहे की जर आजच नाही, यापूर्वी जिथं जिथं डॉक्टर साहेब गेलेले आहेत, पता घ्या तुम्ही, जिथं जिथं डॉक्टर साहेब गेलेले आहेत तिथं तिथं सांगितलं, जर गोरठेकर घराण्यातली शिरीष गोरठेकर असतील किंवा कैलास गोरठेकर असतील, गोरठेकर घराण्यातला कुठलाही माणूस जर तिथं उमेदवार म्हणून आलेली आहे ती माझीच उमेदवारी समजतो आणि मी यांच्या याच्या पाठीमागे होतो. आज सुद्धा तुमच्या प्रश्नाचं उत्तर असं आहे की सन्माननीय डॉक्टर माधव विभूते यांनी जाहीरपणे शिरीष गोरठेकर यांना पाठिंबा जाहीर केला.
त्या धरणाला
नाही नाही, विकास जो राहिलेला असेल आणि जो पुढे करायचा असेल त्याच मुद्द्यावर आम्ही सर्वे करू. गावाच्या पातळीवर, तालुक्याच्या पातळीवर, नगरपालिकेच्या पातळीवर, त्या सगळ्या बाबतीत आम्ही मग पाण्याचा प्रश्न असेल, तुम्हाला सांगतो दहा पंधरा वर्ष बापूसाहेबांनी आणलेला अप्पर पेनगंगेचा पाणी आणखीन त्यांचं स्वप्न जे पूर्ण व्हायचं आहे ते टेलपर्यंत झालेलं नाही, म्हणजे धर्माबादच्या टेलपर्यंत जायचं नाही.
धर्माबाद
आम्हाला तिथेही लक्ष द्यावं लागणार आहे, कारण की प्रत्येक शेतकऱ्यांना जर पाणी भेटलं तर शेतकरी आज पोशिंदा आहे जगाचा, तर त्या शेतकऱ्यासाठी आम्हाला निश्चित प्रमाणात तेही काम करावं लागेल. आज जर बघत असताना पूर परिस्थिती आपल्या भागात निर्माण झालेली आहे. बाबळी बंधारा असेल, ह्याही प्रश्नावर आपल्याला तेही मुद्दा आहे विकास माध्यमातून. आणि पूरग्रस्तामध्ये निश्चितप्रमाणे आजही पुनर्वसन झाल्यानंतरही पाणी येत असेल, ते बॅकवॉटर कसं आणखीन हे करता येईल त्याही मुद्दा आहे आमच्याकडे. अनेक रस्ते प्रलंबित राहिलेले आहेत, झालेले नाहीत किंवा व्हायचे आहेत. अनेक योजना ज्या शासनाच्या आहेत ते ग्रामीण भागापर्यंत पोहोचलेल्या नाही. निश्चितप्रमाणे आमचं जर सरकार आल्यानंतर ग्रामीण भागातल्या प्रत्येक घटकापर्यंत जाऊन काम करण्याची संधी आम्ही उपलब्ध करून देऊ. या याच बेसिकवर आम्ही सगळ्या विधानसभेच्या माध्यमातून इलेक्शन लढू.
आनंदराव यलमगोंड बोरगावकर, दत्ता पांचाळ जे राष्ट्रवादीचे कार्यकर्ते भोकरमधले आहेत ते, आणि नायगावमधून नवनिर्वाचित आमचे जे कार्याध्यक्ष झालेले आहेत भास्कररावजी भिलवंडे, श्याम चोंडे इत्यादी अनेक कार्यकर्ते मार्गदर्शनासाठी आमच्या कार्यकर्त्याच्या छोटेखानी मेळाव्याच्या मार्गदर्शनासाठी ही मंडळी उपस्थित.